ते असं सर्वदूरचं सांगितलंच नाही, फक्त उन्हाळ्यामधला सर्वदूर सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. हो.
भाग बदलत पडणार आहे, तुम्ही तुमचं नियोजन करा.
हां. हो.
तर त्या अंदाजात तुम्हाला एक सांगतो.
हं. हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर आज आहे 23 जून आणि बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालेलं आहे. तर सर आता पुढील कंडिशन कशी राहणार?
आज दुपारनंतर म्हणजे आता काय होईल, आता ढगाळ वातावरण आहे ना, आता दुपारा ऊन पडेल बघा 12-2च्या दरम्यान.
हां, हां. हां.
कडक ऊन पडल्याच्या नंतर मग काय होईल, 3-3:30च्या दरम्यान मग लगेच वातावरण तयार होईल.
3:30 3च्या दरम्यान.
हो, आणि मग त्याच्यानंतर मग वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, इकडं हिंगोली जिल्हा, यवतमाळ, पुसद, इकडं बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये काही भागात, जालना, जळगाव जिल्हा, संभाजीनगर, नाशिक ह्या भागात मग पावसाचं वातावरण तयार होईल.
हं. हां, हां. हां. हो. हं, हं. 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 हां. या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आणि सर इतर भागामध्ये?
हो, मग त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, धाराशिव मग उद्याच्याला मग 24 पासून मग त्याची व्याप्ती वाढणार आहे.
मग सर आता 24 तारखेला कोणकोणत्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे जास्त करून?
मग 24 तारखेला सगळ्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे बऱ्याच जवळपास 50-50% भागात पाऊस पडेल उद्याच्याला.
हो का? सर कोणकोणते जिल्हे राहणार तरी कसं शेतकऱ्यांना मग त्याच्या अंदाज पाहून नियोजन?
24 तारखेला मग सुरुवातीला सांगतो, यवतमाळकडून घेऊन यवतमाळ, नांदेड,
हो. हां, हां.
परभणी, लातूर, धाराशिव,
हां.
बीड, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा,
हां. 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 हो.
संभाजीनगर, त्याच्यानंतर अलीकडं पुन्हा हिंगोली, वाशिम, अकोला,
हां. हो.
अकोला, भंडारा, वर्धा, नागपूर, यवतमाळ,
हां. हां.
म्हणजे सगळीकडेच म्हणजे उद्याच्याला सगळ्या भागामध्ये जवळ 50% पाऊस पडेल सगळ्या जिल्ह्यामध्ये.
हां, हां. आणि सर 25 जून.
म्हणजे सर्वदूर नाही पडणार पण पाऊस येणार, म्हणजे उद्याच्याला हजेरी लावणार. म्हणजे काय होणार, ज्यांना ज्यांना पिकांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार.
हो. हो, हो. समजा काही भाग सोडणार त्याच्यामधून म्हणजे भाग बदलत पाऊस राहणार पण जोरदार राहणार.
पुन्हा उद्या म्हणजे 25 पर्यंत येईल ना, 26 पर्यंत असाच होईल भाग बदलत.
हो का?
आणि 26ला वारं बंद होईल, 27ला परत चेंजेस होणार.
हां. हां.
वारं बंद झाल्याच्या नंतर काय होते, पुन्हा गरमी वाढणार, गरमी झाली की पुन्हा काय हवेची कमी तयार होतात. मग पुन्हा 27 ते मग 2 जुलैच्या दरम्यान मग पुन्हा चांगला पाऊस पडणार राज्यात.
हां. हो का? सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे चिंता होती की धरणं कधी भरणार, समजा जायकवाडी धरण ही.
आता तुम्हाला सांगतो, जायकवाडी धरण मी म्हटलं आता हे पाऊस सुरू झाला बघा, पाऊस का पडेना काय, आम्ही जे सांगतो तुम्हाला सांगतो, आम्ही जे पाऊस सांगतो थोडंसं झालं, आम्ही मित्रच आहेत, आम्ही जे पाऊस सांगतो ते पाऊस का पडेना काय, आम्ही फक्त सांगताना तुम्हाला सांगतो भाग बदलत सांगायला आलो.
हो. हां. हो. हं. हो, हो.
ते असं सर्वदूरचं सांगितलंच नाही, फक्त उन्हाळ्यामधला सर्वदूर सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. हो.
भाग बदलत पडणार आहे, तुम्ही तुमचं नियोजन करा.
हां. हो.
तर त्या अंदाजात तुम्हाला एक सांगतो की जायकवाडी धरण आहे आता ना जवळ 13,000 क्युसेस ना आज सुद्धा पाऊस चालू, पाणी चालू झालंय, म्हणजे जवळ 35% आलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमचं दूधनाथ धरण मृत साठ्यात होतं, तर मृत साठ्यात मधलं काय झालं, कंप्लीट 35% झालं, म्हणजे इतकं पाऊस झाला आम्हाला.
हो, बरोबर आहे सर. हो. बरोबर आहे.
हो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा आवाज पंजाबराव डक यांचा होता. आज 23 तारीख आहे आणि 23 तारखेला त्यांचा एक कॉल रेकॉर्ड सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. शेतकरी पावसाची वाट धरून बसलेला आहे. सध्या पावसाने उघडीप दिलेली आहे. आज मराठवाड्यात बहुतांश ठिकाणात ढगं दाटून आलेले आहेत आणि लवकरच पुढील 2 ते 4 दिवसात पाऊस येण्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर सकाळ वृत्तसंस्थेने गेल्या 2 तासापूर्वी एक अंदाज प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये देखील मोठ्या पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. मंडळी, सकाळ वृत्तसंस्थेकडनं 2 तासापूर्वी आलेला हा अंदाज आम्ही तुम्हाला सांगतो आहोत. पालघरला मुसळधार पावसाने झोडपलेला आहे. पालघर जिल्ह्यात चांगला पाऊस झालेला आहे. डहाणू तालुक्यात गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण ग्रामीण जीवन विस्कळीत झालं आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे चेहरे आनंदाने उजाळले आहेत, परंतु सततच्या पावसामुळे जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. डहाणू तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवर पूरपरिस्थिती निर्माण झाल्याची माहिती सध्या सकाळ वृत्तसंस्थेप्रमाणे मिळालेली आहे. चारोटी डहाणू या मार्गावरील चारोटी पुलावर गुलजारी नदीला पूर आलेला आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणीही पाणी शिरल्याने या भागात डहाणू, मुंबई, अहमदाबाद या महामार्गावर धापसीपाडा फाट्याचा वापर करून वळसा घालावा लागतो आहे. तर अशा पद्धतीच्या अपडेट्स सध्या समोर येतात. त्याचबरोबर जायकवाडी धरण हे कधी भरेल असं या ऑडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळालं होतं. त्या संदर्भाने देखील सकाळ वृत्तसंस्थेकडनं मागील 5 तासांपूर्वी एक अपडेट देण्यात आलेली आहे. नाशिकच्या धरणामध्ये पावसाने भर घातलेली आणि गोदावरीला जीवदान मिळालेलं आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या संततधार पावसामुळे गंगापूर, दारणा, पालखेडसह नाशिकमधील प्रमुख धरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठा वाढलेला आहे. सध्या धरणामधनं 3944 क्युसेक्स वेगाने गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग हा होतो आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या आठवड्यातील संततधार पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज मितीस धरणांमधला उपयुक्त जलसाठा हा 36% पोहोचलेला आहे. नाशिककरांना पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण जूनमध्येच 65.13% भरलं होतं. सध्या धरणामधनं 3944 क्युसेस वेगाने गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग होतोय आणि तो विसर्ग पुढे जायकवाडीच्या दिशेने झेपावतो आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यात विश्रांती घेतलेल्या पावसाने नाशिक आणि इतर परिसरात घाटमाथ्यावरती दमदार पावसाने पुनरागमन केलेलं आहे. सोमवार दिनांक 16 जूनपासून सर्वत्र संततधार पाऊस हा नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्या परिसरात बघायला मिळतोय. सततच्या पावसामुळे धरणांना नवसंजीवनी मिळालेली आहे. पाण्याचा वेग वाढतो आहे आणि वेगाने येणाऱ्या पाण्यामुळे धरणातील पातळी ही लक्षणीय वाढ झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. प्रमुख 23 प्रकल्पांमध्ये सध्या 23,426 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा निर्माण झालेला आहे. 8 दिवसांपूर्वी हा साठा 16,492 दशलक्ष घनफूट म्हणजेच 25% इतकाच राहिलेला होता. धरणातून सध्या 4079 क्युसेस वेगाने विसर्ग सुरू आहे. या व्यतिरिक्त कडवा आणि नंदूर माधमेश्वर या धरणांमधनंही 795 आणि 11,080 क्युसेस वेगाने नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. तसेच पालखेड धरण हे 79% भरलेलं आहे. ओझरखेडमध्ये 25% साठा निर्माण झालेला आहे. गिरणा खोऱ्यातील धरणे देखील 25 ते 35% भरली आहेत. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास धरणाच्या पातळीत झपाट्याने वाढ होईल असं देखील सांगितलं जात आहे. तर नाशिक जिल्ह्यात हा चांगला पाऊस सध्या येतोय आणि नाशिक जिल्ह्यातली जी धरणं आहे त्यातनं काही विसर्ग सध्या सुरू आहे. त्याची आकडेवारी देखील सकाळ वृत्तसंस्थेने प्रकाशित केली आहे. नुकत्याच 3 तासापूर्वी 3-4 तासापूर्वी ही आकडेवारी समोर आलेली आहे. गंगापूर धरणामधनं 3944 क्युसेस वेगाने विसर्ग होतोय. दारणा धरणामधनं 4080 क्युसेस वेगाने विसर्ग होतोय. कडवा धरणामधनं 795 क्युसेस वेगाने विसर्ग होतोय. पालखेड धरणामधनं 2800 क्युसेस वेगाने विसर्ग होतोय. त्यानंतर पुनंद धरणामधनं 324 क्युसेस वेगाने विसर्ग होतोय आणि नंदूर माधमेश्वर प्रकल्पामधनं 11,080 क्युसेस वेगाने सध्या गोदावरी पात्रात विसर्ग सुरू आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं या नाशिक जिल्ह्यातील धरणांची अपडेट सध्या समोर आलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस हा गेली काही दिवस कोसळतो आहे. मराठवाड्यामध्ये गेली काही दिवस पावसाने दांडी मारलेली आहे, परंतु आता उद्यापासनं म्हणजेच 24 जून 2025 पासनं पावसाची सुरुवात होईल असं पंजाबराव डख यांच्या या कॉल रेकॉर्डिंगमधनं ऐकायला मिळतं आहे.
त्याचबरोबर इतर ठिकाणी देखील त्यांनी पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. मराठवाड्यातल्या असंख्य जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळेल असा देखील अंदाज त्यांनी या ऑडिओमध्ये सांगितलेला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि इतर ठिकाणी देखील पावसाला सुरुवात होईल असंही ते सांगतात. मंडळी, मुंबई, पालघर, नाशिकच्या पर्वतीय भागावर, घाटमाथ्यावरती, त्याचबरोबर सह्याद्री रांगांमध्ये पावसाचा जोर हा गेली काही आठवडे कायम आहे. त्यामुळे तिकडे संततधार पाऊस सुरू आहे. परंतु मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातली काही जिल्हे या भागांमध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे, जो की उद्यापासनं वाढण्याची शक्यता पंजाबराव डक यांनी या ऑडिओमधनं व्यक्त केलेली आहे. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. तुमच्या भागात पाऊस झालाय का? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.